शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं सोयाबीन सिलेक्शन बलदेव 47 पेरणी प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि आपण इथं पेरणी केलेली आहे आणि एक एकरामध्ये आपण फक्त 20च किलो बियाणं इथं पेरणी केली 1.5 फूट अंतराने. तर बघा, आता शेंगा पूर्ण भरल्या आहेत, सोयाबीनचे पानं पण पिवळे पडलेले आहेत आणि माल पण भरगच्च लागलेला आहे. तर तुम्ही आता इथं आपण बघू शकता, हे 1.75 एकरचा प्लॉट आहे आणि 1.75 एकरच्या या प्लॉटमध्ये आपण इथं बघू शकता की एक वेगळीच प्रक्रिया आपल्याला दिसत आहे. हे बघा, कुठल्याही प्रकारे बघा, हे बघा माल कसा भरला आहे अशा प्रकारे. हे बघा शेंगेची जाडी बघा, कितीही दाट पेरलं तरी काही फरक पडत नाही, कुठं दाट पडलं. हे बघा, फक्त 20 किलो टाकायचं आहे. माल इथून तिथून सर्व असा परिपक्व झालेला आहे. हे बघा माल, फक्त शेंगा शेंगा दिसतील आपल्याला इथं. परिपूर्ण शेंगा पण सुद्धा इथं वाळलेल्या दिसत आहे. बघा इथं पिवळ्या पूर्ण पडल्या आहेत, 4 दाण्याची 3 दाण्याची शेंग आहे, पूर्ण शेंगा पण इथं पिवळ्या पडल्या आणि एवढी जाड शेंग आहे की भरगच्च जाड आहे, ठेसून भरलेली शेंग आहे आपण इथं बघू शकता. आणि या व्हरायटीला भरगच्च शेंगा आणि जाड शेंगा यामुळे ॲव्हरेज पण पेरणीलासुद्धा इथं ॲव्हरेज आपल्याला 13-14 क्विंटल आपण मागच्या वर्षी घेतलेला आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे टोकन जर केलं तर अजून तुमचा 19पर्यंत ॲव्हरेज जाऊ शकते, कारण ही व्हरायटी टोकनला पण चांगल्या प्रकारे रिझल्ट देते. बघा इथं शेंगाचं प्रमाण आपण बघू शकता. हे बघा अशा प्रकारे भरगच्च असा माल फुल पॅक आहे आणि कुठली कीटकनाशकाशिवाय कुठली बुरशीनाशक टॉनिक काहीच चालत नाही, काहीच टाकायची गरज नाही. भरगच्च माल घेऊ शकता आपण. फक्त पेरणी करा आणि एक खताची गोणी DAP किंवा 10-26ची पेरून घ्या, बाकी काहीही टाकायची आवश्यकता नाही. कोणी काही जरी सांगलं तरीही टाकायची गरज नाही पडत या व्हरायटीला. ही आहे बलदेव 47. हे बघा फक्त शेंगा शेंगा.